ओम भजनी मंडळ आज रंजनाबाईकडे आम्हाला गणपती आगमनानिमित्त भजनासाठी आमंत्रित केले आहे. तरी आम्ही आत्ता ओम भजनी मंडळ सगळ्या मैत्रिणी आम्ही विठ्ठलाचे भजन सादर करीत आहोत. अं, भजनाचे बोल आहेत, मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुक्कानी कुंकू. चला तर मग हे करू दे, हे करू दे. मी तर भोळी अडाणी सखू, मी तर भोळी अडाणी सखू,
हरिनामाचा बुक्काने कुंकू, हरिनामाचा बुक्काने कुंकू, कपाळी लावाल काय, कपाळी लावाल काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सकू, हरिनामाचा बुकाने कुंकू, कपाळी लावाल काय, कपाळी लावाल काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. हरिनामाचा मलाय नाद, सुचत नाही कामानी काज, हरिनामाचा मलाय नाद, सुचत नाही कामानी काज, घरातील लोक माझा सांभाळ.